माझ्या पोराचा दोष नसताना, माझ्या रामाचा दोष नसताना, पण माझा राम किती मोठा आहे. माझ्या रामाने एक शब्दही त्या ठिकाणी विचारलं नाही की बाबा माझी काय चूक तर मला अरण्यामध्ये पाठवतायत, कधीच विचारलं नाही. हात जोडतोय दशरथ, रामा अरे मी खोटा ठरलो तरी चालेल, परंतु विनंती जाऊ नकोस रामा. परंतु प्रभू रामचंद्रजी निघायला सुरुवात झाली आणि मग मात्र दशरथजी सांगतायत, काय म्हणतायत, जरा देर ठहरो राम, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, जब हमने जी भर के देखा नहीं,
कभी हमने जी भर के देखा
ठहरो राम, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर
अभी हमने जी भर
गए आज
करते विदाई,
अभय अयोध्या, अभय
हमने
माता कौशल्या के आंखों के तारे,
माता कौशल्या के आंखों के तारे,
दशरथ जी के राज दुलारे,
दशरथ जी के राज दुलारे,
कभी अयोध्या को, कभी अयोध्या भुलाना नहीं
को है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है।
जरा देर ठहरो राम,
ओ जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है।
आज सगळी प्रजा एकत्र आली आणि सगळी प्रजा रडू लागली महाराज, आणि सगळे कैकेला दोष देऊ लागले. अरे ते कैकेयी ना, कैकेयीला भगवान परमात्म्याने निपुत्रिक का नाही बनवलं, तिला पुत्र का दिला? अरे तिने आमचा सगळा आनंद हिरावून घेतला. आज निघायला लागले सगळे म्हणतात धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम, रामा विन मज चैन पडेना, नाही जीवा आराम कैकेयी, धाडू नको वनी राम. दशरथाने सुमंताला सांगितलं, सुमंत जा रामासोबत जा, चौदा दिवस जंगलामध्ये फिरवून आणा आणि परत घेऊन या. रथावर बसले, सगळी प्रजा निघाली आहे रामाच्या सोबत. तमसा नदीचा किनारा आला, पहिल्या दिवसाचा मुक्काम शृंगवेरपूर नावाचं गाव आहे. निषाद राजगुह भिल्लांची भूमी त्या ठिकाणी आहे. निषाद राजगुह त्या ठिकाणी आला आणि त्या गुहाला समजलं प्रभू रामचंद्रजी आले. प्रभू रामचंद्रजींना दुरून नमस्कार करतोय, पण प्रभू रामचंद्रजी त्या गुहाला मिठी मारतायत. ही हा मोठेपणा प्रभू रामचंद्रजींचा आहे. कधी जात पात भात केली नाही. प्रभू रामचंद्रजी त्या गुहाच्या घरी गेले, प्रभू रामचंद्रजी त्या भिलिनीच्या घरी गेले, शबरीच्या घरी. मुक्काम तिथे केला. आज लक्ष्मणाच्या मांडीवर प्रभू राम, प्रभू लक्ष्मणाने एक छोटीशी गवताची पेंडी बनवली आणि त्या पेंडीवर प्रभू रामचंद्रजी झोपले. मध्यरात्री तीन साडेतीन वाजता उठले प्रभू रामचंद्रजी आणि प्रभू रामचंद्रजींनी सांगावं, हे हे सुमंत असं कर, आम्हाला आम्हाला जाऊ दे आणि तू रथ रथ परत ने. कारण कसं आहे, लोकांना वाटेल की रामप्रभू परत गेले. आणि हळूच प्रभू रामचंद्रजी आता गंगा किनारी आले. गंगा किनारी एक केवट आहे, तो केवट नाव घेऊन उभा आहे, कारण त्याला माहिती आहे प्रभू रामचंद्रजी येतील आणि त्या केवटाने प्रभू रामचंद्रजींची वाट पाहावी.
गंगाला पार करायचं ना, जसं काही प्रभू रामचंद्रजी त्या केवटाजवळ आले, केवटाला सांगू लागले, केवट्या आम्हाला ह्या काठावरून त्या काठावर आणे. केवटाने अट टाकली. हे चरित्र आपल्याला उद्या सविस्तर घ्यायचे, कारण आयोजकांकडून त्या ठिकाणी सूचना आली आहे की महाराज कथा लवकर संपवा, आता कथेचा वेळ जवळजवळ पास झालेला आहे आपला. ठीक. प्रभू रामचंद्रजी गंगेच्या काठावर आले. बघा तो केवट किती हुशार आहे. त्या केवटने गुहजवळ मागून घेतलंय, बाबा मला काहीच नको, फक्त एकच आहे, उद्या कोणाचीच नाव गंगेवर लागायला नको, फक्त एकटं या पट्ट्याची नाव गंगेवर लागले पाहिजे. का तर प्रभू रामचंद्रजी नाव येत जाते. जसे प्रभू रामचंद्रजी आले, प्रभू रामचंद्रजी म्हणतात की आम्हाला ह्या काठावरून त्या काठावर नाही. हुशार होता केवट. केवट म्हणतोय, हे प्रभू मी तुम्हाला घेऊन जाईल, पण एक अट आहे. म्हणे म्हणे काय? म्हणे मी तुमचे पाय धुवेल. अरे बाबा असं का करतोय? म्हटलं मला माहिती आहे. म्हणे जेमतेम माझी एकच उपजीविकेचं साधन आहे, आणि तुमचा पाय जर दगडाला लागला तर त्याची श्री होते. म्हटलं एक पहिली जेमतेम आहे ती आवरली जात नाही, आणि समजा या नावेचा स्पर्श जर तुमच्या पायाचा स्पर्श नावाला लागला आणि तिची बाई झाली तर पहिली आवरली जात नाही, दुसरी कुठे आवरू? म्हटले. हुशार आहे केवट, रामाला सुद्धा बोलू देत नाही बरं का, देवाला सुद्धा बोलू देत नाही. लक्ष्मण म्हणतोय, बाबा असं काही बी करायचं नाही. म्हटलं आम्ही तुला माहिती का देवाचा पाय धुण्यासाठी केवढी केवढी मोठी पात्रता लागते? नाही म्हटलं तुला पाय नाही धुणार. लक्ष्मण म्हणतोय. तो केवट हुशार आहे. म्हणे महाराज मग शक्य नाही, मी तुम्हाला नेणार नाही. हा तुम्हाला एक शॉर्टकट सांगू का? म्हणे बघा थोडंसं पुढे जा आणि तिथून थोडं उतार आहे. म्हटले आप उधर से चले जाओ, कमर तक इतना पानी है, पर पता नहीं कहाँ गड्ढा आ सकता है, कहाँ बुड़ सकते हो, डूब सकते हो, मुझे पता नहीं, पर मुझे पता है प्रभु जी आप नहीं जाओगे. बोले क्यों? प्रभु जी मुझे पता है आपको तैरना नहीं आता. प्रभु जी मुझे पता है आपको सिर्फ तारना आता है, आपको तैरना नहीं आता, आपको सिर्फ तारना आता है. लोगों को आप तार सकते हो, आप खुद तैर नहीं सकते, आपको सिर्फ तारना आता है. लोकांना तारू शकतात. हुशार आहे केवळ, देवाला सुद्धा शांत केलं. बाबा कर पटकन, जे काही असेल ते कर कर. नाही प्रभू सांगू तुम्हाला, तुम्हाला पटकन म्हटलं मी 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 साधूंजवळून पैसे घेत नाही बरं का, मी तुमच्याकडून काहीच घेणार नाही, कारण कसं आहे तुमचा आणि माझा धंदा एकच आहे. म्हणे हा लक्ष्मण संतापला, अय नावडी तुझी जात काय, तुझे तुझा धर्म काय, तुझा धंदा काय? म्हणजे तुमचा आपला एकच धंदा आहे.
पण मी तुमच्याकडे एक रुपया घेणार नाही. लागल्यास तर तुमच्या बापाची शपथ, दशरथाची शपथ. दशरथाची शपथ ऐकली आणि लक्ष्मण खवळला महाराज आणि बाण काढला. हे केवट मारून टाकेल म्हणे तुला, इथून इथेच काढून टाकेल. केवट म्हणतोय काय काय वाटतंय, मागायची काय पद्धत? एक भैया नाव मांग रहा है, एक भैया रिव्हॉल्वर दिखा रहा है. अशी मागायची पद्धत आहे का म्हटले? मारा खुशाल मारा, मी नाही घाबरत म्हटले, मेलो तर माझा फायदा आहे म्हणे याच्यात. आणि काय फायदा? अरे प्रभु के भाई के हाथों से मरण, दूसरा फायदा गंगा के तट पर मरण, तीसरा फायदा भगवान परमात्मा के सामने मरण, चौथा फायदा मेरी पत्नी आएगी, मेरे बच्चे रोते आएंगे तो जग का मालिक उनकी सांत्वना करेगा. पाचवा फायदा म्हणजे क्या? म्हणजे पाचवा फायदा असा तर जगताचा बाप माझ्या प्रेतयात्रेमध्ये थांबेल. सातवा फायदा, आणि जो प्रेतयात्रेमध्ये थांबतो तो उत्तर कार्यापर्यंत थांबतो. लक्ष्मणाने गणित लावलं, अरे हे तर लई पुढचं सांगतोय की हातला घेतलेला बाण भातामध्ये परत ठेवून दिला. जाऊ द्या म्हणे, याच्या भरशी लागायचं काम नाही, हे तर लई गणित लावतोय. जा बाबा पटकन कर, पटकन पाय धु. म्हटले पाय धु, थांबा इथे थांबा. तो हुशार होता, तो म्हणे मी थांबा पाच मिनिटं आलो घरात. घरी पडत पडत गेला. तो हुशार होता. बोले कहाँ जा रहे हो? बोले मेरे पत्नी को लेने जा रहा हूं. बोले मैंने नहीं भेजा. राम प्रभु म्हणतात मैंने थोड़ी भेजा आपको आपके पत्नी के लेने के लिए. बोले आप आपने नहीं भेजा पर मुझे तो है भेजा. ज्याला समजलं त्यांना धन्यवाद, कारण आपलं आपली कथा फाईव्ह जी फाईव्ह जी फाईव्ह जी टावर असेल तरच कळेल. आपने नहीं भेजा पर मुझे तो है भेजा. अरे परमात्म्याचं पूजन करण्यासाठी जोडी लागते, म्हणून मी माझ्या पतीला पत्नीला घ्यायला चाललो. म्हटलं आपने नहीं भेजा पर मुझे है भेजा. पत्नीला घ्यायला गेला आणि पत्नीला सांगतोय सांगतोय म्हटले एखादं पात्र काढ. का म्हणे प्रभू रामचंद्रजी आलेत. आज ती पत्नी रडते महाराज, डोळ्यातून घड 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 अश्रू वाहतात. आणि जगताचा बाप आपल्याकडे आलाय आणि त्याचे पाय धुण्यासाठी म्हटलं एखाद्या नाही सोन्याचं नाही चांदीचं पण एखाद्या पितळाचं एखाद्या तांब्याचं तरी पात्र पाहिजे होतं, पण माझ्याकडे ते पात्र नाहीये. म्हटलं हे एकच काठोक आहे, त्या काठोकमध्ये पीठ मळावं तेवढंच काठोक आहे, त्याच काठोकमध्ये पाणी प्यावं, ते एकच काठोक आहे. तो केवट हुशार आहे. अगं किती हुशार आहे, अगं किती भाग्य म्हणे आपलं. अरे धातूमध्ये जर चरणामृत टाकलं तर सगळे तीर्थ पिऊन घेतील, हे धातूचं भांड कोरडं होऊन जाईल. पण ऐक ऐक देवी, अरे जर या काठोकामध्ये जर देवाचं चरण तीर्थ ठेवलं तर ते लाकडामध्ये मुरेल आणि तीर्थ वाटल्यानंतर सुद्धा महिनाभर भाकर मळशील आणि महिनाभर भगवंताचं चरण तीर्थ तुला खायला भेटेल, प्रसाद तुला मिळेल महिनाभर. किती भाग्यशाली आहे तू.
कारण लाकडामध्ये पाणी मुरतं ना, जसं तू भाकर मळशील तसं भगवंताचं चरण तीर्थ महिनाभर तुला प्रसाद म्हणून भेटेल. हुशार होता महाराज. आणि मग मात्र केवटाजवळ, केवट रामा प्रभूंजवळ आलेला आहे. त्याने प्रभू रामचंद्रजींना त्याच्यात त्या केवटा काठोटमध्ये उभं केलेलं आहे आणि चरण धुवायला सुरुवात केली. चरण धुता धुता भगवंत म्हणतोय, बाबा एक एक पाय धुणं म्हटले, दोघं पाय धुतोय तर मी थोडंसं हलतोय, मला पडण्याची भीती आहे. अरे देवा, तुम्ही पडण्याची भीती आहे, पण काळजी करू नका. तुम्हाला जर पड पड पडा असं वाटतं असेल ना, तुम्ही असं करा, तुम्ही थोडंसं वाकून जा, माझ्या डोक्यावर हात ठेवा. जगताच्या मालकाला वाकवलं महाराज भक्तीच्या जोरावर आणि स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला. एवढा केवट हुशार आहे. केवटासारखं हुशार मात्र रामायणामध्ये नाहीये. सगळ्या गोष्टी एक एक शब्दाला निरुत्तर करतोय देवाला, लक्ष्मणासारखा संतापी लक्ष्मणाला सुद्धा. आणि मग मात्र प्रभू रामचंद्रजींना स्वतः झोपला तो केवट आणि सांगितलं, बापा माझ्या अहंकार मला यायला नको, माझ्या अहंकार तोडून नावेमध्ये बसा. प्रभू रामचंद्रजींना नावेमध्ये बसवलंय, रामासोबत लक्ष्मणजी, सीतामय्या. आणि मग मात्र केवट त्या ठिकाणी ती नाव चालवतो आहे आणि तोही नावेमध्ये प्रभू रामचंद्रजी बसते. तो फोकस तिकडे करा, फोकस दोघं. प्रभू रामचंद्रजी बसलेले आहेत, सीता माता बसलेली आहे आणि सोबतच केवट त्या ठिकाणी गंगेमध्ये त्या नावेला उतरवतोय आणि त्या ठिकाणी त्या गंगेमध्ये नाव चाललेली आहे. आणि मग मात्र तो केवट काय म्हणतोय, मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़े की मेरी पुरानी प्रभु.
चरणों की महिमा सुनी है प्रभु,
नाव लकड़े की मेरी पुरानी प्रभु. हरि बोल. प्रभू रामचंद्रजींचं आगमन. रस्त्यात कोणी थांबू नका, बाजूला व्हा. केवट नाव वल्लवतोय. हरिबोल. रस्त्यात येऊ नका कोणी, बाजूला होऊन जा. मागे सागर भाऊ मागे जा. जय हो. रामचंद्र प्रभू आगमन या ठिकाणी होत आहे. सरळ येऊ द्या. मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़े की मेरी पुरानी प्रभु.
मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु, की मेरी पुरानी प्रभु.
नाव वल्लवायची आहे, नाव वल्लवा. दोन हात उठाते स्वागत करिए.
मध्ये येऊ नका कोणी. जय हो. नाव येते. गंगा मैया धीरे बहो, मेरी नैया में लक्ष्मण राम, मेरी नैया में
लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो, मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो, धीरे बहो मैया धीरे बहो, धीरे बहो मैया धीरे बहो, नैया में लक्ष्मण ओ गंगा मैया धीरे बहो, मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे
नाव पण दोनों हात उठा दे. जय हो. बस बस बस. बाजूला होऊन जा सगळे. बाजूला होऊन जा सगळे. हरी बोल, दोन हात उठा दे. केवट केवट हा केवट हा वल्लवायचे. धीरे बहो मैया धीरे बहो रे,
धीरे बहो मैया धीरे बहो रे,
धीरे बहो मैया धीरे बहो रे,
धीरे बहो मैया धीरे बहो,
मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया
धीरे बहो, मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ
दर्शन के लिए दोनों हात उठा दे. एकदा प्रभू रामचंद्रजीसाठी, केवटीसाठी, लक्ष्मणसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काय म्हणतो केवट? हो मेरी छोटी सी है नाव, तेरे जादू भरे पाँव, हो मेरी छोटी सी नाव, तेरे जादू भरे पाँव, मोहे डर लागे राम कैसे बिठाऊं मेरे नाव में.
मेरी छोटी सी है नाव मेरे जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम कैसे बिठाऊं तेरे नाव में.
हरि बोल.
मेरी छोटी सी है नाव मेरे जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम कैसे बिठाऊं तोरे नाव में.
दोन हात उठा के. जय हो. दोन हात उठा के सगळ्यांनी हात वरती करा. वा, आमचे अलकेश भाऊ, आमच्या ताई आणि मयूर भाऊ, जोरदार टाळ्या झाले पाहिजे. आणि समर्थ समर्थ जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या झाकीसाठी. सुंदर नाव आमच्या या कलाकार मंडळीने पावली आहे. ऐका, या ठिकाणी कथा विराम होते. उद्याची कथा ठीक आठ वाजता प्रारंभ होईल. उद्याच्या कथेला जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहा. विनंती आहे, ज्यांना ज्यांना सप्तधान्याची रास द्यायची असेल, कथाकाराला सप्तधान्याची रास दिली जाते. ती सप्तधान्याची रास आता उद्यापासून आपण त्या ठिकाणी समर्पित करू शकतात. ज्यांना अन्नदानासाठी काही त्या ठिकाणी द्यायचं असेल धान्य स्वरूपामध्ये, आपण धान्य स्वरूपामध्ये देऊ शकतात. पण विनंती आहे की आपण जर सप्तधान्याची रास द्यायची असेल तर उद्यापासून आपण सप्तधान्याची रास द्यायची आहे. इथे आता दोन मिनिटं भजन होईल. दोन मिनिटं भजन झाल्यानंतर आरती होईल आणि आरतीनंतर सगळ्यांनी आपापल्या जागेवर उठून दोन मिनिटं भगवान परमात्म्यासाठी नृत्य समर्पित करायचं आहे. सगळ्यांनी जागेवर उठून हात वरती करा. महाकाल बाबा की नगरी में जाके ऐसे नाही, दोन हात वरती करू. पुरुष मंडळ सगळ्यांनी हात वरती,
दो मिनट.
सगळ्यांनी हात वरती करा.
जो हात वरती करणार नाही त्याला शेजारची शपथ, जो नाचणार नाही त्याला मी शेजारची शपथ बरं का. आता आपला शेजाराला देखल्या, दोघं हात वरती करून महाकाल बाबा की नगरी में जाके भोले बाबा,
महाकाल बाबा की नगरी में जाके भोले बाबा,
ओ भोले बाबा,
ओ भोले बाबा, हे भोले
शुभम
बाबा की नगरी में जाके भोले बाबा.
दोन हात उठा दे.